ग्राहकांची आवड लक्षात घेऊन हुंदाई मोटर्सच्या वतीनं विविध अत्याधुनिक सोयीसुविधा असलेल्या कार बाजारात आणल्या जात आहेत. या अंतर्गत क्रेटा इन लाईन ही नवीन SUV car उपलब्ध झाली आहे. Kolhapur आतील माई हुंदाईमध्ये सोमवारी सायंकाळी या कारचं समारंभपूर्वक अनावरण करण्यात आलं. स्पोर्टी लुक असलेली नवी क्रेटा इन लाईन कार तरुण वर्गामध्ये प्रचंड लोकप्रिय बनल्याचं माई हुंदाईचे व्यवस्थापकीय संचालक तेज घाटगे यांनी सांगितलं. हुंदाई मोटर्सतर्फे क्रेटा इनलाईन ही नवी SUV car बाजारात आली आहे. Kolhapur आतील माई हुंदाई शोरूममध्ये सोमवारी सायंकाळी नव्या क्रेटा कारचा अनावरण सोहळा झाला. प्रसिद्ध व्यापारी आशुतोष सचदेव यांच्या हस्ते आणि माई हुंदाईचे व्यवस्थापकीय संचालक तेज घाडगे, संचालक दिग्विजय राजे भोसले, व्यवस्थापक विशाल वडेर, विक्री विभाग प्रमुख सुनील खांडेकर यांच्या उपस्थितीत कारच्या विक्रीला प्रारंभ झाला. क्रेटा इन लाईन ही स्पोर्टी लुक असलेली SUV आहे. वेगवेगळ्या आकर्षक रंगात असलेल्या क्रेटा इन लाईनची अंतर्गत सजावटही उत्तम दर्जाची आहे. सहा एअर बॅगसह या आधीच्या क्रेटामध्ये असलेली 70 सेफ्टी फीचर्स क्रेटा इन लाईनमध्येही आहेत. कारसाठी 1.5 litre turbo GID petrol engine आहे. क्रेटा इन लाईनसाठी MT आणि DCT या प्रकारचं ट्रान्समिशन पर्याय आहेत. या कारचं माई हुंदाई शोरूममध्ये बुकिंग सुरू असून इच्छुक ग्राहकांनी फक्त 25,000 रुपये भरून नव्या क्रेटाचं बुकिंग करावं, असं आवाहन व्यवस्थापकीय संचालक तेज घाडगे यांनी केलं. यावेळी माई हुंदाईचे सहाय्यक व्यवस्थापक विलास प्रभू, महेश गेज्जी, प्रकाश पाटील आणि उमेश पाटील यांच्यासह ग्राहक उपस्थित होते.